आहारात परिसरात, सॉरी, मंदिर वडापाव चारणार आहे मला फुकट.
परिसरात आहारात
आज आम्ही लांब आलो फिरायला नैसर्गिकरम्य वातावरणात. जरा म्हटलं आम्ही बघू कुठं डोंगर हे बोकडा बघायला आले महाराज बिराज बोकड.
उन्हात.
व्हिडिओ काढा, मला सांगा, मला जरा काय तर त्यातलं द्या काम काय.
वा वा वा, काय चालू आहे मॅडम?
कपडे.
कपडे धुवायचे चालत बघा अनन्याचे.
पांढरे कपडे आहेत, पांढरे.
हे पांढरे आहेत काय? अच्छा, हे पांढरे आहेत त्यामुळे हाताने धुत्या.
त्यात मिक्स आहेत ना, आणि हे पांढरे आहेत म्हणून मिक्स होतील, कलर वगैरे लागेल म्हणून हाताने धुतले.
कलर. हिनं हाताने धुतलेत पांढरे कपडे आणि इकडे मशीन पण रेडी आहे.
आहे की नाही?
एका बाईचं काम मशीन करते. तरी मी तिला म्हणत होतो की तुला लय काम होते तर तुझ्या जोडीला एक आणतो, तर तिनं मशीन आणली. ही मशीन माझी चौथान झाली आता, कारण की तेवढी एक मशीन आहे पण कामं लय वाचवत्या.
हे घ्या बॉल सियाचा कपड्यात होता.
हे कपड्याच्या आत होतं बॉल खिशात ठेवलेलं काय? चला सियाचा बॉल. सिया कुठे आहे? सियो, ए सिया, सिया बॉल तुझा
अरे धुवायचं रे.
धुतलाय तिला मोहिनी.
अरे पडते.
ब्लॉगला ब्लॉग धडकत आहे अशा तऱ्हेने. इथे चंगू मंगू बघा दोघं जण रेडी झालेत. आणि मम्मीचा आज काही शेतात गेले नाही, तर आज पोटपूजासाठी गहू निवडा लागल्या. म्हणजे पोटपूजासाठी गहू निवडा लागल्या म्हणजे कसं चपात्या असेल तर मग जाणार खाऊन पिऊन आम्ही, हे ना सगळे कुठे पण आम्ही शूटला, मम्मी शेतात. अशी ते रेडी झाल्यात बघा दोघं सकाळ सकाळी.
सेम सेम.
आज स्कूलला नाही गेली तू?
तुम्ही नंतर करून ठेवते, आम्हाला लाटलं झालं वाटतं.
ए इकडे इकडे इकडे.
आणि काय आम्ही आता सण आलाय तर जत्रेला जावं लागतं अजून एकदा. तर मी तिथं काय घेणार ते सांगू, टॉयची बलून.
हे जर सगळी प्लॅनिंग तयार झाली फ्युचरची बघा. आता आम्ही जत्रेला जमलं तर जाणार आहे. मम्मी म्हणल्या वाटतं ती ऐकल्या तर लगेच तिथं टॉयज घ्यायची हे तिने सुचून ठेवले. वा
खाऊ खाऊ.
अरे बापरे, काय खाऊ मिळालंय बघा.
खाऊ ये. कपडे बघा सेम सेम. तुला मम्मा चारते, धुवून खायचं असतंय.
धुवायचंय ती औषध असते वर, त्याला धुवायचं चांगलं स्वच्छ, पुसायचं कपड्यानं वाळल्या आणि मग खायचं सोलून.
हा, तुला भूक लागली? भूक लागली? थांब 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 थांब.
थांब थांबा.
तुला भूक लागली?
भाजी भाजी.
गरम तर उद्या गरम करायला ठेव.
चला आता मस्तपैकी आम्ही जेवणार आहे. अनन्या वाडा आल्या. तर गाईज, तर आम्ही आलोय आता शूटला आणि आता उसाचा रस प्यायला थांबलो इथं. तर मस्तपैकी उसाचा रस पितो आणि मग आम्ही पुढे जातो शूट. ब्लॉग करायचं राहिला, सो आम्ही आलोय शूटवर. आणि पुढे या, लोकेशन किती भारी आहे.
लोकेशन दाखवते एकदा.
पुढे एवढ्या मागे जाऊ नको, जरा पुढे ये.
तर आम्ही त्या झाडाखाली थांबलो जरा सावलीसाठी. सो इथं शूट पण करावं.
आज लांब आलोय आपण है ना?
आज आम्ही लांब आलो फिरायला नैसर्गिकरम्य वातावरणात. जरा म्हटलं आम्ही बघू कुठं डोंगर आहे कुठं काय आहे, पण आसपास डोंगर लागलेत, पण अजून जरा लांब आहे.
उन्हात.
आम्ही बघूया काय काय होते, तुम्हाला बघायला मिळेल. तोपर्यंत आम्ही इथे एक शूट करतो पटपट. चला तर आत्ता आम्ही फिरत फिरत या साईडला आलो आणि इथं मस्त वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही शूट केला, कारण की शांत होतं म्हणून. सो आता आम्ही जाणार आहे पुढच्या कुठं तर पुढच्या लोकेशनला. बघूया पुढं काय मिळते का. हा इकडं रस्ता नेल तिकडं.
रस्ता नेल तिकडं.
चला जाऊया फिरत फिरत मज्जा करत मस्तपैकी. अनन्या भूत झाल्या, ऊन लय आहे त्यामुळे तोंड बांधायला लागते.
अजून काहीच नाही, सुरुवात पण नाही झाली अजून.
होय काय झालं, भ्या वाटाले?
बोकळ मारते.
हे बोकडा बघायला आले महाराज बिराज बोकडा. सो गाईज बघा किती मस्त सावले
तरी त्याचा पाय बांधलाय.
आणि शेळ्या ठेवल्यात. म्हणलं आम्ही पण त्यांच्यामध्ये मिक्स होऊ बोकडांमध्ये, आम्ही बोकडं. ते सावली भारी आहे बघा इथं मस्त थांबलो आम्ही.
ही कसं करते? <laughs> काय नाव त्याचं?
कुठल्या ते घोडा म्हणते, घोडा, ते घोडा म्हणते.
चिंटू.
हे बोकड हे कसं करतेस बोकड?
तेव्हा कशी बघते बकरी बकरी व्हाईट कलरची.
हा मस्त लोकेशन वाटलं म्हणून थांबलो आम्ही इथं. आता इथं बघू काय शूट होते का आमचं इथं. हे बघायला लागले, हे बघा बोकड बघायला तर आपलं शिळी बघायला ते. आणि इकडं बघा बोकड आहे तिकडं, हे बसल्यात सावलीला, बहुतेक जेवण बिवून आले असणार, चारा बिरा खाऊन आहे ना, सर्व आल्या ना निवांत मामा घेऊन बसल्यात बाहेर.
चरून आलं तरी
गाईज बघा इथं मंदिर पण आहे. काही वडापाव चालणार आहे मला फुकट, त्यामुळे चालले आम्ही वडापाव खायला. गाईज लय उशीर झाला आम्ही इथं थांबलेलो मंदिरच्या आहारात, परिसरात, सॉरी
परिसरात
परिसरात आहारात आहार.
मंदिरच्या परिसरात. म्हणलं आता इथे लोकेशन पण भारी आहे, आम्ही इथे शूट पण केलं भारी भारी.
आणि मेन म्हणजे बसायला बाकडे आहेत आणि शांत एकदम रमणीय वातावरण.
शांतता आहे एकदम, शांत आहे.
मंदिर असलं की ते असतेच, माहित आहे तुम्हाला.
हा प्रसन्न एकदम
एकदम
श्री ज्योतिर्लिंग देवस्थान.
देवस्थान.
हाय.
Thank you, thank you काका, छान वाटलं भेटून.
व्हिडिओ काढा आणि मला सांगा, मला जरा काहीतरी त्यातलं द्या काम काहीतरी असं तुम्ही काय डोक्यात आहे?
अच्छा थांबा तुम्हाला मग घ्या काय तर.
तुम्ही काय घेणं काय असेल ते 1-2 मिनिटात असते. व्हिडिओ किती असते?
सो गाईज तर आमचं शूट झालेलं आहे, आता आम्ही जाणार आहे. मग बघूया पुढे काय काय होते. जास्त करून घरीच जायचं आम्हाला, आहे ना, जास्त नाही एकाच घरी जायचं. सो गाईज तर आम्ही घरी आलो आत्ता. बघा आमचं स्वागत कुणी केले, सिया आणि विहान. तिथून पहिला आम्ही निघलो, तिथून पुढे आलो, थोडा नाश्ता केला, कारण की सकाळपासून आम्हाला एवढी भूक लागलेली, पण शूटमुळे आम्ही काही खाल्लंच नाही. मग नाश्ता केला आणि डायरेक्ट घरीच आलो. सो मम्मी त्यांनी पण सगळा स्वयंपाक दिदीने मम्मीने करूनच ठेवलेला. मामाना आम्ही फोन केला पहिला की घरी जेवण वगैरे बनवू नका असं हिशोबानं, पण त्यांनी म्हणले ऑलरेडी आम्ही बनवले. मग आम्ही नाश्ता केला आणि आलो, म्हणजे घरी आणि जेवायला बरं. सांगायचं की एवढे फॅन भेटले, एवढे सबस्क्रायबर भेटले, आपली फॅमिली भेटली, खूप भारी वाटलं आम्हाला. आणि तुम्ही जर बघत असशील आता तर खरंच भारी वाटलं. असंच भेटा, छान वाटते. आणि सगळ्यांना भेटलो, फोटो काढला आम्ही, परत व्हिडिओमध्ये पण घेतलं. सो भारी वाटलं त्यांना. त्यांची इच्छा होती, आजोबा होते, त्यांची लई इच्छा होती की व्हिडिओमध्ये पण यायची, मग त्यांना पण आम्ही व्हिडिओमध्ये घेतलं ते. सो गाईज, चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.
Bye
Siya बघा ओढणी घेऊन थांबल्या कशी. बाय कर, बाय. एंड कर तू, एंड कर सिया. बाय कर,
bye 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 bye.
bye. हा बाय. आता सिया एंड करणार, सिया एंड करणार.